आपण पाहणार आहोत पुणे APMC Pune Gultekdi market यार्डातील कांदा बाजारभाव 4 फेब्रुवारी 2024 रोजीचे कांदा बाजारभाव. मे बाळासाहेब सखाराम मेमाने, मे बाळासाहेब सखाराम मेमाने, गाळा क्रमांक 608 यांच्या गाळ्यावरील कांद्याचे बाजारभाव पुणे APMCचे पाहणार आहोत. गोळे कांदे एक्स्ट्रा सुपर काही निवडक वकले 160 ते 170 रुपये, म्हणजे 16 ते 17 रुपयाने निवडक वकली विकली गेली. गोळे कांदे 140 ते 150 रुपये, मोकल साईज 130 ते 135 रुपये, मीडियम साईज 100 ते 125 रुपये, गोल्टा गोल्टी 30 ते 80 रुपये, चिंगळी 20 रुपयाने कांद्याला बाजारभाव पाहायला मिळाले. बटाटा नवीन महाराष्ट्रामधील 110 ते 130 रुपये, इंदोरमधील 130 ते 160 रुपये बटाट्याला बाजारभाव होता. भुईमुग शेंगा 3 दाणी 600 ते 700 रुपये, 2 दाणी 500 रुपयापर्यंत विकले गेले. हे होते कांद्याचे बाजारभाव पुणे APMC Gultekdi market yard. मे बाळासाहेब सखाराम मेमाने, गाळा क्रमांक 608 यांच्या आडतीवरील. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त 110 रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे. तर सँडविचची किंमतसुद्धा 55 रुपयाच्या पुढे. बर्गर 45 रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त 40 रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी 25 रुपयात 6 पाणीपुरी भेटणार आहेत. SPDP म्हणजे सेवपुरी दहीपुरी 55 रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा 60 रुपये, कोल्ड कॉफी फक्त 45 रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त 30 रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही 40 रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.